मित्रांनो, तुम्हाला हिंदी चित्रपटांमधील एक गाणं आठवत असेल, झुमका गिरा रे बरेली के बाजार में, झुमका गिरा झुमका गिरा झुमका झुम झुम झुम. काय झुमझुम झाला ना. योगी आदित्यनाथ यांनी असा झुमका तिथे गिरवला, तिथे पाडला की तिथे हलकल्लोळ माजला आणि ह्यांना एक्सपोज केलं. लक्षात घ्या मित्रांनो, एक्सपोज केलं. झुमका नाही पडला तर बरंच काय काय पडलं. आता ते बरंच काय काय पडलंय ना, तो शोधायला जायलाच लागेल. कोणाला? मोठ्या भावाचा झब्बा आणि छोट्या भावाचा लेंगा घालून. आणि आता शोधा काय पडलंय आणि कुठे कुठे पडलंय, कुठे कुठे हरवलंय, ते सापडते का बघा. हेच ते वास्तव आणि हेच ते रहस्यभेद. वास्तवावर बोलू काहीतरी, वास्तवावर बोलू काहीतरी या माझ्या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पडत असतील तर लाईक करा आणि आपले विचार बरेलीच्या बाजारात हरवू नका. कमेंट बॉक्समध्ये मांडा, कमेंट बॉक्समध्ये लिहा. समजलं का? भारत माता की जय, वंदे मातरम, जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, जय सनातन, जय सनातन, जय सनातन. नमस्कार मित्रांनो, वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती साबाजी गिळुसकर. मित्रांनो, तुम्हाला हिंदी चित्रपटांमधील एक गाणं आठवत असेल, झुमका गिरा रे बरेली के बाजार में, झुमका गिरा झुमका गिरा झुमका झुम झुम झुम. काय झुमझुम झाला ना. योगी आदित्यनाथ यांनी असा झुमका तिथे गिरवला, तिथे पाडला की तिथे हलकल्लोळ माजला आणि ह्यांना एक्सपोज केलं. लक्षात घ्या मित्रांनो, एक्सपोज केलं. योगी आदित्यनाथ यांनी यांना एक्सपोज केले, यांचा रहस्यभेद केलेला आहे. हे सुद्धा समजून घेणं गरजेचं आहे. कारण काय, I love dash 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 यांचे अगदी पार्श्वभाग चांगला सुचवला योगी आदित्यनाथ यांनी. मित्रांनो, मग अशा घटना महाराष्ट्रातील काही शहरामध्ये सुद्धा घडल्या.
म्हणजे अशा ठिकाणी घडल्या ना ह्या घटना की ज्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे सरकार आहे, शासन आहे, अशा राज्यांमध्ये. लक्षात आलं का मित्रांनो? मी रहस्य रहस्यभेद का म्हणतोय? कारण या राहुल गांधींनी ज्यावेळी आव्हान केलं झेनजी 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 करत की झेनजीनी रस्त्यावर उतरा, आणि त्यांचे झेनजी रस्त्यावर उतरले. लक्षात आलं का? राहुल गांधीची झेनजी रस्त्यावर उतरले. मित्रांनो, निवडणूक आयोगाच्या विरोधात ज्यावेळी दोनदा दुसऱ्यांदा परत एकदा ह्या राहुल गांधीने, राहुल खानने ज्यावेळी प्रेस कॉन्फरन्स केली होती, त्या प्रेस कॉन्फरन्समध्ये काय ते परिधान करून आलेले त्यांचे जर कपडे बघितले तुम्ही तर मोठ्या भावाचा झब्बा आणि छोट्या भावाचा लेहंगा ते घालून आलेले. मित्रांनो, ह्या ज्या गोष्टी आहेत ना, हे जे सांकेतिक सांकेतिक दाखवण्याचा प्रयत्न केला जातो तो सुद्धा समजून घेणं गरजेचं आहे. हे उगाचच राहुल गांधी तिथे ह्या प्रकारचे वेश परिधान करून आले नव्हते, त्यांनी कोणाला संकेत दिले. ज्यावेळी त्यांनी ते वक्तव्य केलं ना, झेंजीला मी आमंत्रण करतोय, झेंजीला मी जागा करतोय, युवकांना जागा करतोय, मी युवतींना जागा करतोय. आता झेंजी म्हटलं की युवक आणि युवती आलेच, मग आणखीन काय सांगायची आवश्यकता नव्हती, पण त्यांनी ते सांगितलं आणि तो परिधान करून, तो वेश परिधान करून, मोठ्या भावाचा झब्बा आणि छोट्या भावाचा तो लेहंगा. लक्षात आलं का मित्रांनो? ह्या ज्या गोष्टी होतात ना, घडवल्या जातात, त्याच्या मागे राजकारण असते, त्याच्या मागे संकेत असतात आणि हे संकेत पोचवण्याचा त्यांनी प्रयत्न केला. कोणाला? आपल्या झेंजीला. जे झेंजी मोठ्या भावाचा सदरा घालतात आणि छोट्या भावाचा लेहंगा घालतात त्या झेंजीना. आणि त्या झेंजीने मग हा प्रकार घडवला. कुठे प्रयत्न केला? यू पीमध्ये. कारण जर यू पीमध्ये जर ते दंगल करू शकतात, योगी आदित्यनाथ यांना चॅलेंज देऊ शकतात, आव्हान देऊ शकतात, तर कुठल्याही देशातील राज्यामध्ये ते आव्हान करू शकतात, देऊ शकतात. हे त्यांना पडताळून पाहायचं होतं की योगी आदित्यनाथ यांना दिलेलं चॅलेंज, यांना दिलेलं आव्हान ते पेलवू शकतात का? मित्रांनो, चाळीस हजाराच्या वरती तिथे हे झेंजी गोळा होणार होते त्या युपीच्या अनेक जिल्ह्यांमधून, आणि ते झाले सुद्धा. त्यांना फक्त आदेश द्यायचा होता.
तो आदेश देण्यात सुद्धा आला आणि तो त्यांच्यापर्यंत पोहोचायच्या अगोदरच यू पी पोलिसांनी, यू पीच्या संरक्षक दलाने काय केलं, त्यांचा पार्श्वभाग लाल केला. ते तुम्ही सर्व प्रत्यक्षात बघितलंच. काही क्षणातच यू पी पोलीस इथे पोचलेत आणि त्यांनी त्यांचा इंगा दाखवला योगी आदित्यनाथ यांचा. कारण त्यांच्या लक्षात होतं हे घडवणार आहे, हे पूर्वनियोजित आहे, हे कटकारस्थान आहे. आणि हे कटकारस्थान कोणी रचलंय? खुद्द राहुल गांधींनी. हेच दाखवून देण्याचा प्रयत्न केला. त्यांनी जेनजीला जो आमंत्रण केलं ना, त्यांनी जेनजीला जे आव्हान केलं ना, ते जेनजी कोण? तर मोठ्या भावाचा सदरा आणि छोट्या भावाचा लेहंगा. लक्षात आलंच असेल. I love dot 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 dot. आता I love एवढं प्रेम कुठे उफाळून आलं? अगदी मुंबईत सुद्धा तो करण्याचा प्रयत्न केला, महाराष्ट्रात सुद्धा तो घडवण्याचा प्रयत्न केला. I love dot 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 dot. पण देवेंद्र भाऊंनी सुद्धा त्यांना डॉट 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 तिथे काय केलं, त्या दांडक्याचा प्रसाद दिला. लक्षात आलं का? कारण त्यांना काय वाटलं की आता ज्या प्रकारे त्या वांगचुकने ते लेह लद्दाखमध्ये जो काय आगडोंब उसळवला, आगी लावल्या, त्या भाजपच्या कार्यालयाला आग लावली आणि केंद्र सरकारला वेठीस धरलं, तसंच परत एकदा केंद्र सरकारला वेठीस धरायचं आहे. ज्या ज्या राज्यामध्ये भारतीय जनता पार्टीचा सरकार आहे त्या सरकारांना वेठीस धरायचं आहे, असं ते षडयंत्र होतं. मित्रांनो, हा जो प्रकार झाला ना, I love dot dot dot, हा केरळमध्ये का नाही झाला? हा एक प्रश्न आहे की नाही? हा पश्चिम बंगालमध्ये का नाही झाला? हाही एक प्रश्न आहे. हा आताच नुकतंच राज्याचं दर्जा मिळालेला काश्मीरमध्ये का नाही झाला? काश्मीर, ज्या काश्मीरमधून हिंदूंना आपलं घरदार सोडावं लागलं, हिंदूंची आया बहिणींची इज्जत लुटली गेली, त्यांची घरं लुटली गेली, हिंदूंच्या हिंदू मंदिरांचे तोडफोड झाली, अशा या काश्मीर खोऱ्यामध्ये I love म्हणून हे रस्त्यावर का नाही उतरले? कारण त्यांना जे काही करायचं होतं ते भारतीय जनता पार्टी शासित प्रदेशांमध्येच करायचं होतं आणि अवघ्या महाराष्ट्र, अवघ्या भारताला या दंगलींमध्ये झोकून द्यायचं होतं. मग हळूहळू हिंदू मुसलमानांची दंगल घडवायची होती. लक्षात आलं का? I love dot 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 dot.
हे षडयंत्र काय केलं? उघड केलं, उघडं नागडं केलं. आणि हे षडयंत्र कोणाचं होतं? तर खुद्द राहुल खानचं. आता ते राहुल खानच आहेत, आपण उगाचच त्यांना राहुल गांधी गांधी म्हणून संबोधतोय. उद्या एका मोहम्मद खानचा सुद्धा काय आहे, उद्या जयघोष करतील आता बरेच जण, मोहम्मद खान, मोहम्मद करमचंद गांधी. उद्या जयंती आहे, लक्षात येते का? मग त्या जयंतीच्या निमित्ताने अनेक सो कॉल्ड येतील. मग काय म्हणाला? मोहम्मद करमचंद गांधी की जय, की जय. मित्रांनो, हेच ते वास्तव आहे आणि वास्तव समजून घेणं गरजेचं आहे. हे मोहम्मद करमचंद गांधी कधीपासून त्यांनी हे सगळं षडयंत्र रचलं? तर तथाकथित जे स्वातंत्र्य मिळालं ना भारताला त्या अगोदरपासून, आणि ते षडयंत्र आज सगळ्यात सुरू आहे. आणि हे गांधी परिवार, तथाकथित गांधी परिवार काय करते? पुढे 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 या भारतात इम्प्लिमेंट करते, त्याचा वापर करते, ह्या देशाला अस्थिर करण्याचा प्रयत्न करते, ह्या देशामध्ये एकजुटता आहे ती भंग करण्याचा प्रयत्न करते. आणि एकजूटमध्ये कोणाला ते हे करतायत, विचलित करतायत, तर हिंदूंना, सनातनींना. त्यांच्यामध्ये ते काय करतायत? दोफाड करण्याचा प्रयत्न करतायत. जातींचा जातींचा विष पेरून. लक्षात येते का? हिंदूनो, सनातनीनो, जागेवर एक षडयंत्र आहे आणि हे षडयंत्र हाणून पाडणं गरजेचं आहे. जनजीच्या नावावरती, युवकांच्या नावावरती, युवतींच्या नावावरती जे षडयंत्र रचलं गेलं होतं ते लेह लद्दाखमध्ये म्हणजे एक प्रयोग करण्याचा प्रयत्न केला. कधी नेपाळमध्ये तो प्रयोग सक्सेस झाला असं त्यांना वाटलं म्हणून, पण हा प्रयोग या अगोदरच झालेला आहे. नेपाळमधला, बांगलादेशमधला, पाकिस्तानामधला, श्रीलंकेमधला हा सगळा प्रयोग अगोदरच झालेला आहे दोन हजार चौदामध्ये. आणि त्यानंतर हे मोदी सरकार आलं, मग तो प्रयोग परत परत केला जात नाही, एकदाच केला जातो. त्याचे परिणाम आता दिसायला लागले आहेत. ह्या देशाचा उद्धार होते आहे ते जेनजींना कळते आहे, उत्कर्ष होतोय ते जेनजींना कळते आहे. आता कशा प्रकारे देश उन्नतीकडे चालला आहे. आणि आता नुकतंच नुकतंच चिदंबर याने एक गौप्यस्फोट केलेला आहे आणि या गौप्यस्फोटानंतर जेनजीच्या आणखीन लक्षात आलेलं आहे की काँग्रेस नक्की काय करत होतं.
काँग्रेस म्हणजे कोण? इंग्रजांची नाजायज अवलाद, कारण त्यांची स्थापना इंग्रजांनी केलेली आहे. हे आता जेनजीला लक्षात आलेलं आहे, त्या युवकांना लक्षात आलं आहे, त्या युवतींना लक्षात आलेलं आहे. आणि मित्रांनो, लक्षात आलं का योगी आदित्यनाथ यांनी रहस्यभेद काय केलेलं आहे? तर त्या राहुल गांधींचे जेनजी कोण आहेत? तर कोण आहेत? मोठ्या भावाचा झब्बा आणि छोट्या भावाचा लेहंगा घालणारे. लक्षात आलंच असेल, कारण त्यांनी सांकेतिक स्वरूपात ते परिधान करून आले होते. ज्यावेळी निवडणूक आयोगांना परत एकदा त्यांनी आरोप लावण्याचा प्रयत्न केला, ज्यावेळी त्यांनी त्या पत्रकार परिषदाला ते सामोरे गेले आणि त्या परिषदेमध्ये, पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी जे काय परिधान केलं होतं त्या परिधानावरून त्यांनी डायरेक्ट इनडायरेक्टली ह्या जेनजींना लक्षात आणून दिलं की तुम्हाला आता उठायचं आहे. बाकीचे हिंदू जे विभागले गेले आहेत ना विविध जातीमध्ये, ते आता समजून चुकले आहेत, तर आता तुम्हालाच उठायला लागणार. ते हिंदू नाही उठणार, त्यांची एकी झाली आहे, आपसात त्यांनी गळाभेट घेतलेली आहे, ज्याची आग लावण्याचा मी प्रयत्न केला होता. काय तर जातींची जाती, हिंदूंच्या जातींचं काय करायचं आहे, काय करायचं आहे लक्षात आहे का तुमच्या? लोकसभेमध्ये त्यांनी अवघ्या हिंदूंना सांगितलं होतं जातीगत जनगणना, आणि त्यांचे ते मनसुबे उधळून लावलेले आहेत. हिंदूंच्या लक्षात आलेलं आहे आपण जाती जमातीमध्ये काय करू नये, विभागू नये, आपली विभागणी करू नये. हे आता भारतातील हिंदूंच्या त्या जेनजींना लक्षात आलेलं आहे. त्यामुळे त्यांनी हिंदूंना बाजूला करून एक संदेश दिला होता. कोणाला? तर तुमच्या लक्षात आलंच असेल, परिधानाला, ते परिधान करून आलेले त्या वेशाला. लक्षात आलं का? जागे व्हा, उघडा डोळे, नीट पहा, हे रहस्य भेद. काय? I love dot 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 dot. आता I love काय म्हणायचं, कोणावर प्रेम करता आणि कोणावर नाही प्रेम करत, हे आता त्यांनी सिद्ध केलेलं आहे. आता नक्की I love dot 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 कोण आहे, त्यांचं स्वरूप काय आहे, त्यांची प्रतिमा कशी आहे, तेही तेही त्यांनी दाखवून द्यावं. आता त्याची सुद्धा आता चर्चा सुरू होणार. ते डॉट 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 कसे दिसत होते.
त्यांची वेशभूषा कशी होती, म्हणजे त्यांच्यावरती प्रेम करणारे सुद्धा तुमच्यासमोर आलेत, पण ते डॉट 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 समोर नाही आले. त्यांची वेशभूषा, त्यांचं परिधान, त्यांचं वास्तविक स्वरूप, त्याची सुद्धा आता चर्चा होईल. आणि या चर्चेनंतर काय, हे जे आहेत ना परिधान करणारे, ते तोंडावर आपटतील, उघडे पडतील, नागडे पडतील. आणि हीच किमया या योगी आदित्यनाथ यांनी बरेलीच्या बाजारात घडवून आणलेली आहे. मग आता बरेलीच्या बाजारात झुमका नाही गिरला, झुमका नाही पडला, तर बरंच काय काय पडलं. आता ते बरंच काय काय पडलंय ना, तो शोधायला जायलाच लागेल. कोणाला? मोठ्या भावाचा झब्बा आणि छोट्या भावाचा लेंगा घालून. आणि आता शोधा काय पडलंय आणि कुठे कुठे पडलंय, कुठे कुठे हरवलंय, ते सापडते का बघा. हेच ते वास्तव आणि हेच ते रहस्यभेद. Vastavavar Bolu Kahitari, Vastavavar Bolu Kahitari या माझ्या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पडत असतील तर लाईक करा आणि आपले विचार बरेलीच्या बाजारात हरवू नका, कमेंट बॉक्समध्ये मांडा, कमेंट बॉक्समध्ये लिहा. समजलं का? तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, जय सनातन, जय सनातन, जय सनातन.